हाय माझ्या ताईंनो, सगळ्याजणी कशा आहात? तर आज आहे रविवार आणि रविवारी माहीत आहे का प्रत्येकाच्या घरी नॉनव्हेज वगैरे असते, म्हणजे जे खातात ते त्यांच्याकडे नॉनव्हेज असते. आणि चिकन बिर्याणी माझ्या पद्धतीने कशी करते हे तुम्हाला दाखवते. आणि चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया आपण चिकन बिर्याणीच्या. जिरे पावडर, धने पावडर, दही, हळद आणि मिरची पावडर, सोबत अद्रक लसूणची पेस्ट. आणि त्यात माहिती आहे का ताईंनो, मी 4-5 हिरव्या मिरच्या पण घेतल्या. आणि हे आहे बिर्याणी मसाला. तर आपण हे सगळं याच्यामध्ये टाकून देऊ आता चिकनमध्ये. आणि हे सगळं मिक्स करून घेऊ.
आणि हे सगळे मसाले टाकून माहीत आहे का ताईंनो, मी हातानं चांगलं मिक्स केलं, ते पूर्ण एकजीव केलं. कारण की जेवढं हाताने होते ना पूर्ण एकजीव, त्यात दही एवढे सारे मसाले असतात, ते एकूण एक पीसला लागले पाहिजे ना, त्यासाठी आपण हातानं जर ते सगळं एकजीव केलं ना तर छान मसाले लागतात त्या पीसेसला. त्याच्यामुळे शक्यतोवर मी हातानेच करत असते. आणि हा जो आहे ना बिर्याणी मसाला, सगळ्यात शेवटी मी बिर्याणी मसाला टाकला आणि तो पण पूर्ण एकजीव केला मी आणि एका बाउलमध्ये ठेवला. चिकन सगळे मसाले वगैरे टाकून त्याच्यावर झाकण ठेवलं आणि 1-1.5 घंट्यासाठी मॅरिनेट करायला ठेवलं ताईंनो. आणि तोपर्यंत मग मी राईस बॉईल करायला ठेवले. हे अर्धा घंटा आधी माहीत आहे का भिजत ठेवले मी, नंतर मग <coughs> गॅसवर ठेवले. आणि त्याच्यामध्ये दालचिनी, तेजपान आणि मिरे, 5-6 मिरे वगैरे टाकले आणि राईस चांगला बॉईल होऊ दिला. हे बघा, मीठ पण टाकलं त्याच्यामध्ये, तेल पण टाकलं त्याच्यामध्ये.
तर ताईंनो, आता करते मी बिर्याणीला सुरुवात, कारण की माझी भाजी पण झाली, हे पाहू शकता. भाजी पण झाली आणि पोळ्या पण झाल्या आणि भात पण झाला. आता करते बिर्याणी मी. तर पाहाल आता मी बिर्याणी कशी करते ते. हा कांदा मी फ्राय करून घेते. कांदा आपण ब्राऊन होऊ देऊ, नंतर मग ब्राऊन झाला की मग काढून घेऊ आपण. कांदे झाले ताईंनो ब्राऊन. आता मी हे कांदे घेते काढून. हे बघा, आता हे 10 मिनिट होऊ देते ताईंनो. कारण की आपल्याला हे चिकन पण शिजवावं लागेल. 10 मिनिट असंच राहू देऊ आपण. मग ती राईस पण पाहू शकता किती मोकळा मोकळा झाला तो. आपलं चिकन आता बॉईल होत आहे. थोडंसंच राहिलं ताईंनो, जर थोडंसं झालं ना तर मग आपण याच्यात राईस टाकून देऊ, बासमती राईस. आणि सुगंध एवढा छान येत आहे ना याचा, बिर्याणी मसाला, अद्रक लसूणची पेस्ट, खूपच छान सुगंध येत आहे. टाकून देऊ का? झाला असेल का? तर ताईंनो, आपलं चिकन पण बॉईल झालं चांगलं आणि छान ग्रेव्ही पण पाहू शकता तुम्ही, बिर्याणीची ग्रेव्ही किती छान दिसत आहे ते. आणि आपला बासमती राईस पण छान मोकळा मोकळा झाला. हे बघा, हे बघा, हा बासमती राईस आता मी याच्यामध्ये टाकून देते. हा राईस पूर्ण याच्यामध्ये टाकून दिला ताईंनो मी. आणि गॅस चालूच आहे माझा, पण एकदम स्लोवर आहे.
बंद कर. आता याच्यामध्ये मी कांदा फ्राय केलेला होता ताईंनो, तो पण टाकून घेते. आणि सांबार पण बारीक कट करून टाकला मी. आणि तूप पण टाकते याच्यामध्ये. आणि तूप जर टाकलं ना ताईंनो, वेगळंच फ्लेवर येते आणि खूप टेस्टी लागते. आता हे 5 मिनिट राहू देते आणि नंतर मग दाखवते मी तुम्हाला. आता आपली बिर्याणी पाहू ताईंनो, याचा फोटो पाहून घे. आता ही बिर्याणी आपण सगळी मिक्स करून घेऊ. आणि तुम्ही पाहू शकता ताईंनो, खाली ग्रेव्ही पण किती छान दिसत आहे ते. आणि एवढा छान सुगंध येत आहे ना ताईंनो, खूप छान बिर्याणी झाली आपली, पाहू शकता. आणि ही स्ट्रक्चर पाहून माहीत आहे का, तोंडाला पाणी पण सुटलं म्हणजे. एकदम मसालेदार आणि चटपटीत, चमचमीत खूप छान बिर्याणी झाली आपली. आता मी प्लेटमध्ये काढून घेते आणि मस्त. मी केलेली बिर्याणी पाहू शकता तुम्ही, किती छान दिसत आहे ते, एकदम मसालेदार आणि खूप छान झाली. आणि मी टेस्ट पण करून सांगते तुम्हाला कशी झाली ते. मस्त झाली ताईंनो बिर्याणी तर चांगली झालीच, पण ते जे पीसेस आहेत ना, त्याला छान दही आणि छान मसाले लावले ते ना, त्याची टेस्ट पण खूप येत आहे आणि खूप छान लागत आहे. खूप टेस्टी झाली बिर्याणी आणि तुम्ही पण करून पाहा अशी, खूप मस्त झाली. या जेवायला.